सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
देशाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी असलेल्या सिंधुदुर्गनगरी येथे उत्साहपूर्ण वातावरणात ध्वजारोहण सोहळा पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पोलीस परेड मैदानावर राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यावेळी पोलीस दलाच्या वतीने शिस्तबद्ध पथसंचलन सादर करण्यात आले आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. ध्वजारोहणानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी पात्र मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा, तसेच देशाची एकता आणि अखंडता टिकवण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावेत, असे आवाहन यावेळी त्यांनी केले. दरम्यान जिल्ह्यात प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे.
26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनानिमित्त होणारे संचलन. महिला पोलीस अंमलदारांचं प्लाटून क्रमांक 1, प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती नलिनी शिंदे, भरोसा सेल सिंधुदुर्ग आणि सुपर नंबरी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती मुक्ता भोसले, आर्थिक गुन्हे शाखा सिंधुदुर्ग. प्लाटून क्रमांक 1 महिला पोलीस अंमलदार. प्लाटून क्रमांक 2 पुरुष पोलीस अंमलदार, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री रवींद्र पन्हाळे, कणकवली पोलीस ठाणे आणि सुपर नंबरी परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन अवताडे, कुडाळ पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली प्लाटून क्रमांक 2 पुरुष पोलीस अंमलदार पलटण नायक श्री संदेश गंगावणे, सिंधुदुर्ग यांच्या नेतृत्वाखाली पुरुष होमगार्डचं प्लाटून क्रमांक 3. सिंधुदुर्ग यांच्या नेतृत्वाखाली प्लाटून क्रमांक 4 महिला होमगार्ड. पोलीस बँड पथक सिंधुदुर्ग, पथक प्रमुख सातवी पोलीस मुख्यालय सिंधुदुर्ग यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बँड पथक सिंधुदुर्ग. पोलीस आणि होमगार्ड बरोबर प्लाटून कमांडर कुमार देवांश कोंडुर्लेकर आणि सुपर नंबरी कुमार वरद सावंत इयत्ता 9वी यांच्या नेतृत्वाखाली प्लाटून क्रमांक 5 Don Bosco English medium school Orosची मुलं. प्लाटून क्रमांक 6 डॉन बॉस्को नंबरी कुमारी गोजरी पवार यांच्या नेतृत्वाखाली प्लाटून क्रमांक 6 Don Bosco English medium school ओरोसच्या विद्यार्थिनी.
प्लाटून क्रमांक 7 गावडे यांच्या नेतृत्वाखाली प्लाटून क्रमांक 7 जवाहर नवोदय विद्यालय सांगेलीची मुलं. सुमित देवळेकर, श्वान रॅम्बो. श्वान रॅम्बो याने गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व पोलीस महासंचालक यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र राज्य पोलीस वर्धापन दिन येथे उत्कृष्टरित्या प्रात्यक्षिके सादर केलेली आहे. मिळवणं आणि जमाव पांगविण्यासाठी याचा वापर केला जातो. असं दंगल नियंत्रण पथकाचं वाहन देखील आजच्या परेडमध्ये सहभागी आहे. पोलीस कॉन्स्टेबल अतुल कुंभार आणि पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Shri Tulshidas Sonawane. Mobile forensic investigation van. आजच्या परेडमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाची रुग्णवाहिका, चालक श्री अस्लम शेख आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विवेक ताडपोड हे यात आहेत. त्याचप्रमाणे कुडाळ नगर पंचायतीचं अग्निशमन दलाचं वाहन देखील सहभागी आहे. चालक श्री संजय टेंबुलकर, कुडाळ नगर पंचायत आणि फायरमन श्री प्रवीण कोरगावकर, कुडाळ नगर पंचायत.